नमस्कार, आपण पाहतात ALFAAZ TIMES Marathi. आज आपण आलो श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी. या ठिकाणी तीन दिवसाचा श्री दत्त जन्म सोहळा हा भव्य असा पार पडत असतो आणि आज आपण या ठिकाणी श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी श्री अण्णा महाराज यांच्या आशीर्वादाने आणि या ठिकाणचे परमपूज्य ज्यांच्या आधिपत्याखाली हे आता कार्य कार्यक्रम पार पडत आहे असे श्री सद्गुरू परमपूज्य टेंबे महाराज यांच्याशी आपण संपर्क करून या ठिकाणच्या तीन दिवसाच्या सोहळ्याची ही पूर्णपणे माहिती इत्थंभूत घेणार आहोत.
श्री दत्त क्षेत्र नारायणपूर या ठिकाणच्या जे आता कार्यक्रम हा तीन दिवसाचा पार पडत आहे, या या ठिकाणी जे परमपूज्य सद्गुरू श्री टेंबे महाराज आहेत त्यांच्या आधिपत्याखाली हा कार्यक्रम होत आहे. त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया या तीन दिवसातील परि प्रतिक्रिया कशी आहे.
ओम श्री गुरुदेव दत्त. परमपूज्य विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने दरवर्षी दत्त जयंतीचा कार्यक्रम गेले पन्नास वर्षे झाला. अण्णांच्या आशीर्वादाने आणि अण्णांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम व्यवस्थितपणे आनंदामध्ये पार पाडत असतो. याही वर्षी अण्णा जरी आपल्याला देहरूपाने सोडून गेले असले तरी आत्मरूपाने आपल्या सर्वांच्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आहेत आणि तोच एक उत्साह, तोच एक आनंद याही वर्षी आपण सर्वांनी मिळून या तीन दिवसाच्या दत्त जयंती सोहळ्याचा आपण कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये पार पाडणार आहोत. बारा ते बारा तारखेला जो आहे तो आपला शिवदत्त नामयज्ञाचा वर्धापन तेरा तारखेला, चौदा तारखेला दत्त जन्म सोहळा आणि पंधरा तारखेला दत्त जयंती सोहळा असा तीन दिवसाचा कार्यक्रम जो आहे तो आज प्रथमतः शिवदत्त नामयज्ञाचा पहिला दिवस आज पूर्ण झालेला आहे. उद्या दत्त जन्माचा सोहळा जो येणाऱ्या सर्व भागातून ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्यांचं भव्य दिव्य स्वागत नारायणपूरमध्ये केलं जाईल दुपारी दोन वाजता. नंतर भजनाच्या माध्यमातून दुपारी अभिषेक होईल मंदिरामध्ये आणि अभिषेक झाल्यानंतर सायंकाळी भजनाचा कार्यक्रम होईल. भजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर बरोबर सात वाजून तीन मिनिटांनी दत्त महाराजांचा जन्माचा जन्म सोहळा होईल आणि जन्म सोहळा झाल्यानंतर मग बाकीच्या सर्व गोष्टी, नाव ठेवणे, पाळणा, सोंठवडा वाटणे, आलेल्या सर्वांना दत्त महाराजांचं भजनाच्या नामस्मरणाच्या माध्यमातून एक आनंदाचा आनंद तयार होऊन उद्याच्या दत्त जन्माचा सोहळा व्यवस्थितपणे पार पाडून पंधरा तारखेला पंधरा बारा दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी दत्त जयंतीचा सोहळा. तर दत्त जयंतीचा सोहळा ग्रामप्रदक्षिणेने दत्त महाराजांना अं, पालखीमध्ये मिरवणूक होईल. नंतर दुपारी दीड वाजता मार्गदर्शन, महाआरती दुपारी आणि नंतर सर्वांना सामुदायिक दर्शन आणि त्यानंतर सर्वांच्यासाठी महाप्रसादाची सोय. अण्णांनी माधवगिरी मागून आणण्याचा एक माधवगिरी मागून जे दत्त महाराज जे आहेत ते सुद्धा आजही पाच घरं माधवगिरी मागून तेच नंतरच अन्न घेतात. त्याच पद्धतीने आपण सुद्धा दत्त महाराजांचे अनुयायी आहोत. ती आपल्याला जाण राहण्यासाठी अण्णांनी आपल्याला पाच घरं माधवगिरी आणून ते अन्न या ठिकाणी आणून ते सर्वांना महाप्रसादाच्या मार्फत सर्वांना दिले जातं. म्हणून या महाप्रसादाचं खूप काही महत्व असल्यामुळे या महाप्रसाद सुद्धा आनंदाचा आनंद तयार करून या महाप्रसाद सुद्धा सर्वांना मिळेल या सर्वांची नोंद घ्यावी. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये दत्त महाराजांनी जे ज्ञान दिलेलं आहे, जे अण्णांनी ज्ञान दिलेलं आहे की तो माणसाने माणसासारखं राहून या जगामध्ये आपण कशासाठी आलेलो आहोत याचं जाण आणि याचं भान, याची जागृती आपण प्रत्येकाने जर अंतःकरणामध्ये ठेवली तर आपण माणसाचे जीवन आलेलं सार्थक होतंय. ही शिकवण अण्णांनी आपल्याला दिलेली आहे आणि त्या शिकवणीचं पालन करून आपण आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यायचंय. गुरुदेव दत्त.
आलेले या ठिकाणी चार धाम जे आपले अण्णा महाराजांनी स्थापन केलेले आहेत, मध्य प्रदेश, कन्याकुमारी, पश्चिम बंगाल आणि उत्तराखंड या ठिकाणी लोक येत असतात. पुणे जिल्ह्यातूनच नाही तर या देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. अशा ठिकाणी चार धाम उभे केलेले आहेत आणि या मध्य प्रदेशकडून जैन साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांचे काय.
श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त सद्गुरु अप्पा माऊली महाराज की जय, सद्गुरु नारायण महाराज की जय. मैं वीरेंद्र कुमार जैन मध्य प्रदेश धाम महेश्वर से बता रहे हैं. पिछले अठारह सालों से नारायणपुर हर दत्त जयंती पे आ रहे हैं. गुरु जी के शरीर छोड़ने के बाद ये पहली दत्त जयंती है, लेकिन ऐसा लगता नहीं है कि वो नहीं है. उनका आशीर्वाद हम लोगों के साथ है. जब से हम लोग जुड़े हैं, हमारे जीवन का पूर्णतः परिवर्तन हो चुका है. गुरुदेव दत्त.
या ठिकाणी पाहतो आपण देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहेत आणि या ठिकाणी कन्याकुमारी पाटील साहेब आले, त्यांचे पण आपण थोडेसे जाणून घेऊ. काय
मी अरुण पाटील, कन्याकुमारीवरून आलो. आम्ही शंभर एक भक्त दत्तभक्त सगळे आम्ही इकडे आलेलो आहे. अण्णांचं दुसरं धाम कन्याकुमारीत झालं. तिथं त्या लोकांना आणि दहा बारा वर्ष आम्ही इकडे येतोच, पण खूप त्याचा आनंद मिळाला लोकांना. कन्याकुमारीचं धाम, तिथल्या लोकांची भक्ती, अण्णांच्या श्रद्धा आणि आता अण्णा नसल्यानंतर पण आम्ही नारायणपूरला आलोय. अतिशय सुंदर असा कार्यक्रम खूप आनंदामध्ये साजरा झाला आणि सर्व लोक आमची तामिळनाडूवरून शंभर दीडशे लोक आम्ही दरवर्षी इकडे येतो आणि आम्ही उत्साहामध्ये जयंतीचा सोहळा पार पडतो. सगळ्या लोकांना खूप खूप अण्णांच्या आशीर्वादाने दत्त महाराजांचा आता टेंबे स्वामींच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या आधिपत्याखाली आता जो सोहळा पार पडतोय तो अतिशय सुंदर आणि उत्कृष्टपणे साजरा झाला. आम्ही त्याच्यामध्ये सहभागी होतो. गुरुदेव दत्त.
क्षेत्र नारायणपूरमध्ये जो तीन दिवसाचा सोहळा आहे, या सोहळ्याचे पूर्णपणे औचित्य साधून जो कार्यक्रम आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहेत. अशाच सर्व घडामोडीसाठी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ALFAAZ TIMES साठी कॅमेरामन वैभव कांटेसह किरण अंबिके, नारायणपूर, पुरंदर, पुणे.